आम्हाला चिडवीत का 12,000 रुपये देऊ का, 15,000 रुपये देऊ का, 15 किलो होईल का? श्रीनाथ केसरीला पण त्यांनी बाईक पटकवली. मथुरच्या सेमीमध्ये घासून झाली होती. सर्जाची गाडी आमच्या तासात आली. सातारा एक्सप्रेस बलमा त्याच्यासोबत त्याने याचा एक नंबर आहे, बलमाचा दोन नंबर आहे. आणि आता आमची मथुरमध्ये आणि बकासूरमध्ये पळण्याची इच्छा आहे, तेवढी एक इच्छा पूर्ण झाली पाहिजे बस. जर पायरा होत असेल तर नक्कीच करू. आणि हे दोन नंदी कसे महाराष्ट्राचे टॉपचे नंदी आहेत.
मित्रांनो, आज 26 जानेवारी निमित्त सावली मैदान देसाई या मैदानामध्ये प्रत्येकाला वाटतं कुठं ना कुठेतरी गुलाल व्हावा, आनंद उत्साह साजरा करावा. आणि खरोखर आपला आपण बघतोय समोर एक चांगला वासूर आहे. मला तर वाटतं घाटावर पण त्याची कामगिरी आहे. चला थोडक्यात माहिती घेऊया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव प्रवीण दाबने.
कुठून आले तुम्ही?
शेलारपाडा.
वासराचं नाव काय दादा?
वासराचं नाव बलमा.
कुठून आणलाय?
बलमा नाशिकवरनं म्हणजे.
ओके, आता तुमच्या नियोजनामध्ये आहे का?
हो.
कोणाच्या नावानं बोलते सध्या?
इथे मुंबईला दाबणे मास्टर ग्रुप शेलारपाडा आणि घाटावर कैलासवासी जनार्दन शिंदे तांदुलवाडी, माई मयूर बर्गे रुई या नावाने बोलतो.
दादा काय सांगाल, आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड झाली, वासरामध्ये तुम्ही गाडी केला, काय सांगाल?
नाही, आज व्हॉट्सअपवर आमची गाडी जमली होती आणि चांगली गाडी पळाली, एकदम व्यवस्थित गाडी पळून.
कोण होता पायऱ्याला आज?
पहिल्याला हे होता सोनारपाटचा रणजित शेठचा रॉकेट.
रॉकेट होता. मला तर वाटतं रॉकेट सध्या आले मुंबई बिंजोडमध्ये चांगला पलतंय आणि आपला वासरू पण घाटावरती त्याची कामगिरी आहे. कसं काय पायऱ्या जुलून आला?
पहिला आमचे ड्रायव्हर आहेत भास्कर ड्रायव्हर, त्यांनी झुलवला आणि व्यवस्थित चांगलं नियोजन झालं.
किती जाते सध्या वासरू?
आदात आहे आणि वासरू घेऊन आता फक्त 9 महिने झाले आणि त्याच्या घाटावर 14 गुलाल झालेत आणि आता आणि 4 बिंजोड गेल्या वर्षी झालेत आणि आता ही पहिलीच बिंजोडी.
हां. ओके. आजच्या मैदानाच्या गुलालाचा आनंद किती आहे तुम्हाला?
आजचा गुलाल म्हणजे हो पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानात गुलाल होणं एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि आज आम्ही सगळी खूप खुश आहोत, बैलांनी गुलाल करून दिल्यावर.
दादा आजचा गुलाल म्हणजे प्रत्येकासाठी इम्पॉर्टंट असतं. असं जाम सारे नंदी आले पण प्रत्येकाचे गुलाल नशीब नाही. आज लवकर आला, लवकर नियोजन केलं आणि चांगल्या नियोजनामध्ये चांगला गुलाल झाला. आज पोरांचा आनंद किती होता?
पोरांचा आनंद भरपूर होता आणि सगळे आमचं पूर्ण गावच आले आणि घाटावरनं पण त्याचे फॅन फॉलोईंग आले.
काय सांगाल वासराबद्दल? कसा पळतोय आणि कुठली साईडनं पळतोय?
वासरू दोन्ही साईड पब्लिक आणि दोन्ही साईड आतमध्ये म्हणजे ऑलराऊंडर आहे. हा, चारी खांदे पळतो असं काय
ऑलराऊंडर, चार खांदी पळतोय. दादा म्हणजे खरेदी वगैरे कसं काय झालेली आहे का फक्त उतरवलं आहे तुमच्याकडं?
नाही. नाही, खरेदी आम्ही नाशिकवरनं दुसरा बैल बघायला गेलो होतो तेव्हा एकदम हा छोटा होता, तेव्हा याची खरेदी आम्ही 80,000 रुपयाला खरेदी केला होता. तेव्हा खूप महागडी खरेदी वाटत होती याची.
हां
तर कोणी म्हणजे आम्हाला चिडवीत का 12,000 रुपये देऊ का, 15,000 रुपये देऊ का, 15 किलो होईल का, पण त्यांनी करून दाखवलं का तो काय करू शकतो ते.
हां. त्या लोकांना काय सांगाल तुम्ही आता? कारण का वासरू तशा बोलताय ना, जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा डबलनी आता शर्ती करतोय तो.
नाही, डबल शर्यती करतो आणि आता कोरेगावच्या मैदानात, पाठीमागच्या मैदानात त्यांनी एक नंबर केला.
हा.
आणि श्रीनाथ केसरीला पण त्यांनी बाईक पटकवली. मथुरच्या सेमीमध्ये घासून झाली होती, सर्जाची गाडी आमच्या तासात आली.
बघा ना दादा, कुठून कुठेतरी महाराष्ट्रातल्या मोठ्या नंदींच्या सेमीमध्ये पळाल्या बैल पण उजेडामध्ये येतं, कारण का त्या मोठी सेमीमध्ये कुठं ना कुठेतरी आपला बैल एवढं वासरू घासणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. काय सांगाल?
नाही, एकदम म्हणजे चांगल्या नियोजनात पळतोय आणि चांगल्या नियोजनात चांगल्या बैलांच्या सोबत पण घासून गाडी झाली तरी मजा येते. आता मागच्या मैदानात त्याची गाडी आपला सातारा एक्सप्रेस बलमा त्याच्यासोबत त्याने याचा एक नंबर आणि बलमाचा दोन नंबर आला.
म्हणजे त्या फायनलमध्ये पण बघा बलमाच्या म्हणजे त्या काय बोलतात त्या फेऱ्यामध्ये कुठं ना कुठंतरी आपल्या वासराने बाजी मारली.
हा, फायनलला.
एक मोठं म्हणजे मोठी गोष्ट आहे. एवढं चांगला वासरू दावणीला लागले आज, कशा प्रकारे तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजताय?
नाही, खरंच भाग्यशाली समजतो का असा वास्तू आम्हाला भेटला.
हं.
निलेश नांगरे आहेत नाशिकचे, त्यांचे पण आभार मानतो की त्यांनी आम्हाला वासरू दिला.
हं. दादा, आता या बाईट नंतर बोला किंवा बैलाच्या पलानंतर कुठं ना कुठं तरी लोकांची तोंड पण बंद झालेली असतील, जे 15 किलो बोलत होते त्यांची, काय सांगाल?
नाही नाही, बंद तर त्यांनी खूप पहिलेच बंद केले.
हा.
जेव्हा चार बिंजोर केल्या त्यांनी 15 मिनिटात त्यांनी दोन शर्यती केलेल्या आहेत पाटगावला.
हा.
15 मिनिटात एक शर्यत आली, लगेच दुसऱ्या शर्यतीला आम्ही घेऊन गेलो होतो, कारण आमच्या मुलांनी दोन शर्यती जमवल्या होत्या.
हं.
दोन्ही बैलवाले थोडे घाई करत होते, तर तेव्हाच आमचे पैसे भेटलेले आहेत ना.
हं, हं. बरोबर.
आता तर तो तो चांगल्याच नियोजनात पडतो.
चालेल दादा, येणाऱ्या कालामध्ये चांगले चांगले पैरे चालून येतील त्याला, तर मग तुम्ही कसे काय नियोजन करणार आहे?
नाही, नियोजन व्यवस्थितच करू आणि जेवढं त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं नेऊ.
बघा दादा, वासरू आदात आहे, याला लई थांबून पळवायला लागतं. म्हणजे आदात वासरू म्हणजे बोलतात ना की एकदम नाजूक, आपण घडू तसा घडतं, पण त्याच्या अशाने कसं असतं की बैल थकतं बोला किंवा छातीमध्ये या चान्सेस आदत बैलामध्ये जास्त असतं. खूप काळजी घेण्याची गरज असते. तुम्ही कसं काय कराल?
आम्ही 10 ते 15 दिवसाच्या नियोजनातच पलवतो एकदा, बाकी असं सारखं सारखं पलवतच नाही.
हं. किती वासरं आहेत आणखी तुमच्या दावणीला?
अजून तीन आहे.
हं.
आणि याचा नियोजनाचा मास्टर माइंड आहे घाटावर मयूर बर्गे, तोच नियोजन करतो आणि 15 दिवसाच्या आत आम्हाला पलूच देत नाही.
हा. बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर.
कारण आदात आहे, आदात आमच्याकडे बैल आहे ना, प्रत्येक बैल आम्हाला लागतो, पण एकच वर्ष पळतो. त्यामुळे आता आम्ही धडा थोडा शिकलोय का थोडं जास्त नाही करायचं, थोडं नियोजनातच पालवायचं, 15 दिवसात पालवायचं.
रिस्क नाही घेणार. हां. हं. दादा, ह्यो वासरू मला तर वाटतं टॉपमध्येच जाणार आहे. मग तुम्ही बघा त्याच्या मैदानामध्ये येऊन पळवायला लागतं. आता मला तर वाटतं तुम्ही कर्जत साईडला जास्त पळताय का?
नाही, आत्ताच आलाय तो, पहिला मैदान आहे इथं मुंबईत.
असं. ओके. ओके, मुंबईमध्ये पहिला गुलाल झाला ना का आज त्याचा?
पहिलाच गुलाल झाला पहिल्या मैदानात.
चालेल दादा, शुभेच्छा देतो. येणाऱ्या कालामध्ये आता आपली भेट तर होतच राहील. वासरू पण चांगला बोलतो, येणाऱ्या कालामध्ये पैरे पण होतील. पैऱ्याचं नियोजन कसं काय करायला, समजा आपल्या मुंबईतून चांगले चांगले पैरे आता आल्याच्या नंतर?
पैऱ्याचं नियोजन ड्रायव्हर करून देतो चांगलं. आणि आता आमची मथुरमध्ये आणि बकासूरमध्ये पळण्याची इच्छा आहे, तेवढी एक इच्छा पूर्ण झाली पाहिजे बस.
मला तर वाटतं वासरू एकदम टॉप पडला तर मथुरमध्ये तर पळायची इच्छा तुमची लवकरच पूर्ण होईल.
मग
काय काय संदेश द्याल म्हणजे तुम्ही राहुल दादांना या बाईट मार्फत?
नाही, आता राहुल दादांना कॉन्टॅक्ट, राहुल दादा माझे मित्रच आहेत.
हां.
आणि आता राहुल दादांना कॉन्टॅक्ट करून बघतो, जर पैरा होत असेल तर नक्कीच करू.
हं.
आणि हे दोन नंदी कसे महाराष्ट्राचे टॉपचे नंदी आहेत, यांच्यामध्ये पळण्याचं भाग्य बलमाला लागलं पाहिजे एवढंच, बाकी काय विषय नाही दुसरा.
बरोबर. हं. नक्कीच दादा, तुमच्या बलमाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि तुम्हाला पण शुभेच्छा देतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद, thank you.